रामकृष्ण हरी. निरूपणासाठी घेतलेला अभंग संत निळोबारायांचा आहे आणि हा अभंग शांतिब्रह्म संत एकनाथ महाराजांवरती आहे. सुरुवातीला आपण संपूर्ण अभंग पाहूया. सकल संतांचा हा राजा स्वामी एकनाथ माझा, ज्यांचे घेताची दर्शन पुन्हा नाही जन्म मरण, ज्यांचे वाचिता भागवत प्राणी होय जीवनमुक्त, निळा म्हणे लीन व्हावे शरण एकनाथा जावे. संत निळोबाराय काय म्हणतायत? सकल संतांचा हा राजा स्वामी एकनाथ माझा. संत निळोबाराय असं का म्हणतायत? राजा का म्हणतायत संत एकनाथ महाराजांना? कारण गृहस्थाश्रम सांभाळून परमार्थ करता येतो हे दाखवणारे शांतिब्रह्म संत एकनाथ महाराज आहेत. नुसतं तेवढंच नाही तर स्वार्थ, परमार्थ आणि संसार याची जोड करून पुण्याच्या मार्गावरती चालून मोक्षाचा मार्ग घेता येतो, परमेश्वराची भक्ती करता येते, ही गोष्ट दाखवून देणारे म्हणजे शांतिब्रह्म संत एकनाथ महाराज आहेत. विरोधक त्रास देत असताना, छळत असताना त्यांच्याशी कसं वागावं आणि शांततेत जीवन कसं जगावं हे दाखवणारे शांतिब्रह्म संत एकनाथ महाराज आहेत. भक्तीची कवाडं सर्व लोकांना उघडी करून देणारे शांतिब्रह्म संत एकनाथ महाराज आहेत. खऱ्या अर्थाने शांतिब्रह्म संत एकनाथ महाराज संतांचे राजा आहेत आणि माझे स्वामी आहेत आणि माझ्या जीवनाचे ते आधार आहेत असे संत निळोबाराय म्हणतायत. संत निळोबाराय पुढच्या ओवीमध्ये म्हणतात, ज्यांचे घेताची दर्शन पुन्हा नाही जन्म मरण. शांतिब्रह्म संत एकनाथ महाराजांचं एकदा दर्शन जरी घेतलं तरी जीवाला इतका अपूर्व शांततेचा अनुभव येतो, समाधानाचा अनुभव येतो की पुन्हा संसाराच्या जन्म मरणाच्या चक्रामध्ये आपल्याला अडकावे लागत नाहीत, आपण मोक्षाच्या मार्गावरती चालू लागतो. एवढं महात्म्य या पैठण नगरीचं आहे, प्रतिष्ठान नगरीचं आहे, शांतिब्रह्म संत एकनाथ महाराजांचं आहे. ज्यांना कोणाला या अपूर्व समाधानी सुखद अशा शांततेचा, मनाच्या शांततेचा अनुभव घ्यायचा असेल त्यांनी पैठणच्या संत एकनाथ महाराजांचं दर्शन घेतलं पाहिजे. बाहेरचा नाथ, आतला नाथ, आतला नाथ म्हणजे संत एकनाथ महाराजांचा राहतावाडा. या ठिकाणी क्षणभर आपण विश्रांती घेतली, क्षणभर आपण डोकं टेकवलं असता, थोडा वेळ बसलो असता आपल्याला या अपूर्व शांततेचा अनुभव यायला लागतो. म्हणून संत निळोबाराय म्हणतात, ज्यांचे घेताची दर्शन पुन्हा नाही जन्म मरण. पुढच्या ओवीमध्ये संत निळोबाराय म्हणतात, ज्यांचे वाचिता भागवत प्राणी होय जीवनमुक्त. शांतिब्रह्म संत एकनाथ महाराजांनी अनेक रचना केल्या, भारुडं लिहिली, परंतु संत एकनाथ महाराजांची सर्वात मोठी कृती कोणती आहे तर भागवतावरची टीका. भगवद्गीता तर अगोदरच संत ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्यासमोर खुली केली होती, राहिलं होतं भागवत. भागवताची त्रुटी, मराठी भाषेतील त्रुटी संत एकनाथ महाराजांनी भरून काढली. भागवताचं विवेचन केलं, भागवताचा अर्थ आपल्याला समजावून सांगितला आणि संत एकनाथ महाराजांच्या मुखातून आलेलं हे भागवत ग्रंथाचं पठण जे कोणी करतात, ऐकतात, ते प्राणी देखील मुक्त होऊन जातात, मोक्ष प्राप्त होऊन जातात. एवढा त्या ग्रंथाचा अधिकार आहे.
एवढी त्या ग्रंथाची महती आहे असे संत निळोबाराय म्हणतायत. अभंगाच्या शेवटच्या ओवीमध्ये संत निळोबाराय म्हणतात, निळा म्हणे लीन व्हावे शरण एकनाथा जावे. संत निळोबाराय काय म्हणतात, प्रत्येकाने आपल्या स्वतःला नम्र करावे, लीन व्हावे आणि शरण जावे कोणाला? शांतिब्रह्म संत एकनाथ महाराजांना. त्यांच्याजवळ अपूर्व असं समाधान आहे. तुमच्या मनातली खतखत, तुमच्या मनातलं संताप, तुमच्या मनातली उसळी, तुमच्या मनातल्या वेदना व्यथा या सगळ्या तिथे आपोआप शांत व्हायला लागतील आणि तुमचं मन अतिशय शांत होऊन तुम्हाला सुखद अशा समाधानाची अनुभूती यायला लागेल. त्यानंतर तुम्ही भगवत भक्तीच्या मार्गावरती लागाल, भक्तीच्या मार्गावरती लागाल, नामस्मरणात लागाल, पांडुरंगाच्या, विठ्ठलाच्या, भगवान महाविष्णूच्या, महादेवाच्या भक्तीमध्ये लीन व्हायला लागताल आणि या मोक्षाच्या मार्गावरती प्रगती करीत करीत मोक्ष प्राप्त करून घेताल आणि या जन्ममरणाच्या फेऱ्यातून स्वतःला मुक्त करून घेताल. राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.